shivjayanti मिरवणुकीत कडक नियम, उल्लंघनात त्वरित कारवाई. शहरात मिरवणुकीत डीजे वाजवल्यास त्यांच्या माध्यमातून नियम मोडल्यास होणार कारवाई. कोतवाली पोलीस ठाण्यात एकोणीस फेब्रुवारीला Ahilyanagar शहरातून होणाऱ्या shivjayanti मिरवणुकीच्या निमित्तानं आयोजित बैठकीत पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी संघटना आणि मंडळांना कठोर नियमांची रूपरेषा दिली आहे. उपअधीक्षक भारतींच्या मते मिरवणुकीदरम्यान डीजेच्या आवाजावर निश्चित मर्यादा पाळावी आणि ध्वनी प्रदूषण झाल्यास त्वरित कारवाई केली जाईल. त्याचबरोबर लेझर शोचा वापर करण्यावरही मनाई करण्यात आली आहे. कोणत्याही धार्मिक स्थळांची विटंबना होईल अशी कृती तसेच भावना दुखावणाऱ्या आक्षेपार्ह घोषणांचे पोस्टर्स आणि बॅनर्स लावणे या कृत्यांवरही कठोर कारवाई होईल असं स्पष्टपणे सांगण्यात आलंय. या बैठकीत कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे आणि तोफखाना पोलीस ठाण्याचे निरीक्षक आनंद कोकरे यांचीही उपस्थिती होती. पोलीस प्रशासनाने shivjayanti उत्सव शांतता आणि उत्साहानं पार पाडण्यासाठी संघटना आणि मंडळांना एकसंधपणे कार्य करण्याचं आवाहन केलं आहे. संघटना आणि मंडळाचे प्रतिनिधी या कडक सूचनांचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक असून नियमभंग केल्यास तात्काळ कारवाईची खबरदारी दिली गेली आहे.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.